मला हे बघ मासे. हे बघ.
गोपाळ गुण लागे, राम गुण लागे, गोपाळ गुण लागे, राम गुण लागे, गोपाळ गुण लागे, राम गुण लागे, गोपाळ.
ओम नमः शिवाय. मी श्री हजो पाटील शहाबाजकर, श्री Sameer patil official शहाबाजकर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुन्हा आपल्याला भेटण्यासाठी आलेलो आहे. आजचा आपला विषय आहे शहाबादचा महाशिवरात्री उत्सव. आपल्या या शहाबाज गावामध्ये दोन देवळं शंकराची आहेत. एक शिवशंकर मंदिर, दोन काशी विश्वेश्वर मंदिर. या मंदिरांचा इतिहास किंवा पौराणिक कथा काय आहे याची माहिती Sameer patil official यांनी अतिशय मेहनतीने परिश्रम घेऊन मिळवलेली आहे आणि ती माहिती आज सांगणं क्रमप्राप्त आहे. म्हणून श्री शिवशंकर मंदिराची माहिती आपल्याला प्रथम सांगितली जाणार आहे. नमस्कार मंडळी, मगाशी सांगितल्याप्रमाणे श्री शिवशंकर मंदिर शहाबाद याची कहाणी मी तुम्हाला सांगणार होतो आणि ती कहाणी अशी आहे की हे शिवमंदिर इसवी सन सतराशे एकेचाळीस साली बांधलं गेलं आहे असे त्याच्या पायरीवरील लेखात आढळते. आता हे देऊळ कुणी बांधले तर ते एका गुजराने बांधलंय. आता हे गुजर लोक कुठून आले आणि शहाबाज गावात त्यांनी कसे देऊळ बांधले ते आता आपण पाहूया. हे गुजर लोक राजस्थानमधले, ते सूर्यवंशी आणि रघुवंशी घराण्यातले होते.
राजस्थानहून आलेली ही लोक, मुळात गुजर हा एक संस्कृत शब्द आहे, म्हणजे त्याचा अर्थ शत्रू विनाशक. या गुजर लोकांचे वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय होते. कुणी मिठागरे स्थापन केली, कुणी सत्ता स्थापन केली, तर कुणी दुग्ध व्यवसाय केला. आणि म्हणूनच या कहाणीचा प्रारंभ येथूनच सुरू होतोय. मित्र हो, आपल्या शहाबाज गावात गुजरांचा मोठा दुधाचा व्यवसाय होता. त्यावेळी भरपूर गायी त्या गुजराने पाळल्या होत्या, म्हणून त्याच्या देखरेखीसाठी एक गुराखी त्याने ठेवला होता. जेथे आज मंदिर आहे तेथे पूर्वी घनदाट जंगल होतं आणि शहाबाज गाव आपल्या आवळ्या कोठ्यात, म्हणजे सडकेवर जो बंगला आहे त्याच्या थोडं पुढे असं वसलेलं होतं. आणि या गुजरांची गुरं घेऊन गुराखी लोक या जंगलामध्ये इथे यायचे. पण त्यात एक गाय होती की जी सकाळची दूध द्यायची घरी आणि संध्याकाळी मात्र दूध देत नसे. हे जेव्हा गुजर मालकाला कळलं तेव्हा त्याला अर्थातच संशय आला की हा गुराखी स्वतः गाईचं दूध काढून विकत असावा, म्हणून त्याने त्या गुराख्याला पुष्कळ बोलला, कामावरून काढण्याची देखील धमकी दिली. तेव्हा तर गुराख्याने असा निश्चय केला की हे काय गोड बोंगाल आहे हे आपण शोधून काढूया, आणि म्हणून त्याने गायीवर पाळत ठेवली. आणि काय आश्चर्य, चमत्कारच झाला म्हणायचा. संध्याकाळी ती गाय एका विशिष्ट ठिकाणी आपला पान्हा सोडायची. हे जेव्हा गुराख्याला कळलं तेव्हा त्याने जाऊन आपला मालक गुजर त्याला सांगितलं. गुज गुजरही आश्चर्यचकित झाला, असं कसं होईल, कदाचित गुराखी खोटा बोलत असेल. म्हणून त्याची परीक्षा घेण्यासाठी स्वतः गुजर तिथे आला आणि त्याने लांबून त्यांनी पाहिलं तर ती गाय त्या विशिष्ट ठिकाणी पाना सोडते. ज्या ठिकाणी गाय रोज संध्याकाळी पाना सोडायची ते ठिकाण म्हणजे आत्ताचं आपलं शिवशंकराचं देवस्थान. त्या गुजर मालकाने काही पंडित लोक, काही ब्राह्मण लोक आणि गावातले प्रतिष्ठित लोक यांना बोलावलं आणि हा प्रकार सांगितला. त्यांनी प्रत्यक्षात पाहिलं आणि मग गुजराला असा सल्ला दिला की या इथे शिवशंकराचं स्थान आहे, स्वयंभू शिवशंकराचं स्थान, तेव्हा या इथे त्याची स्थापना करून इथे देऊळ बांधावं असा सल्ला त्या जमलेल्या पंडित, ब्राह्मण आणि गावकऱ्यांनी गुजराला दिला. मग गुजरांनी गावातल्या लोकांना गोळा करून त्यांच्या मदतीने इसवी सन सतराशे एक्केचाळीस साली हे शंकराचं मंदिर बांधलं गेलं, ज्याचा आज आपण उत्सव करतो दर महाशिवरात्रीला.
तर मित्रांनो, व्हिडिओच्या आता पुढच्या भागामध्ये तुम्हाला मी श्री काशी विश्वेश्वर मंदिर म्हणजे आमच्या पाटील कुटुंबातील जे काशी विश्वेश्वर मंदिर आहे ते कसं बांधलं, कोणी बांधलं, का बांधलं, तर तुम्हाला पूर्ण जुना इतिहास, पूर्ण स्टोरी ही तुम्हाला मी सांगणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि Sameer Patil official शहाबाजकर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनल चिंबोरी मच्छी पकडण्याची नवीन टेक्निक, कॉमेडी व्हिडिओ, सण उत्सव अशा वेगवेगळ्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवले आहेत. तर आवर्जून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.